गुड इव्हनिंग मित्रांनो, सर्वांचे double academy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत कल्याण- डोंबिवली या महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, यामधील आपण आर टी आय मार्फत माहिती मागवलेली आहे. एकूण किती पदं आहेत गट ब आणि गट क चे, तर सहाशे सत्तर पदाची जाहिरात येणार आहे. यामध्ये आपण व्हिडिओमध्ये पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे त्या प्रत्येक सब्जेक्टचा, तसे एकूण जागा किती आहेत, यामध्ये वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक टंकलेखक, staff nurse, A N M, G N M किंवा स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणतो, या सर्व पदाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, तर आपण जे कल्याण- डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जाहिरात दोन हजार चोवीस मध्ये निघणार आहे, याकरिता सर्व विद्यार्थ्यांनी लगेच तयारीला लागायचं आहे. आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम होणार आहे. एक्झाम नेमकी आता टीसीएस घेणार आहे का आयबीपीएस, ते पण आपण सांगणार आहोत. ठीक आहे, यामध्ये ते पाहण्या अगोदर आपल्या डबल OOAcademy Pune येथे ऑनलाईन बॅच कोणकोणत्या चालू आहे त्याविषयी आपण पहिल्यांदा माहिती जाणून घेऊया. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आणि पेपर दोन संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. तसे अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, जे कल्याण- डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदाच्या रिक्त जागा आहेत निघणार. एएनएम जीएनएम पण बॅच आहे, ठीक आहे, जे सरळ सेवा भरती करीत आहे. तर प्रयोगशाळा बॅच आहे, सहाय्यक तंत्रज्ञ डी एफ एस एल ही पण बॅच अवेलेबल आहे, ज्यांची आता नुकतीच डेट डिक्लेअर झालेली एकोणीस सप्टेंबरला परीक्षा असणार आहे. मुंबई मनपा बॅच आहे, अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची पण जाहिरात बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे D D F S L batch दोन हजार चोवीस करिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. फक्त पंधरा दिवसाची बॅच आहे, एक हजार रुपये आपल्याला पे करायचे आहेत. बॅचचे वैशिष्ट्य आहेत, डेली लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर अनलिमिटेड वेळा आपल्याला पाहता येणार आहेत, मिस जर झाले तर नवीन पॅटर्न नुसार टेस्ट घेतली जाणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना ई बुक नोट्स फ्री मध्ये उपलब्ध असणार आहे. यामध्ये विविध पदे आहेत, त्यांची परीक्षा आयोजित करण्यात आलेली. फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक गट क असेल, रसायन व न्यायवैद्यक गुन्हे दोन्ही ध्वनिफीत विश्लेषण गट क असेल, तसेच वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क, वरिष्ठ लिपिक भांडार गट क आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क या पदाची परीक्षा एकोणीस, वीस आणि चोवीस सप्टेंबर रोजी होणार आहे. ठीक आहे, तर आपण जास्त वेळ नाही घेता आपल्या यामध्ये कोणकोणती पदं मंजूर झालेली आहे, कोणती आहेत पाहूया आपण डिटेल. यामध्ये कल्याण- डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पहिलं पद आहे आपल्या उपयोगाचं सर्वसेवा भरतीकरिता वरिष्ठ लिपिक तर या पदा या पदाकरिता एकूण बावीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर सेकंड आहे लिपिक, आपण टीम लिपिक टंकलेखक म्हणतो. या पदाकरिता टोटल सर्वाधिक जागा आहेत, ठीक आहे, दोनशे एकोणतीस. त्यानंतर स्टाफ नर्स हे पद आहे, याच्या एकशे छत्तीस जागा मंजूर झालेल्या आहेत. त्यानंतर चौथं पद आहे A N M, auxiliary nurse midwife म्हणतो आपण, A N M short form, त्रेपन्न जागा असणार आहेत. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाच्या तीस जागा आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे स्वच्छता निरीक्षक या पण पदाच्या जाहिरातमध्ये समावेश आहे. स्वच्छता निरीक्षक आपल्या अकॅडमीमध्ये याविषयी बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर हे सर्व पद आहेत जे मंजूर झालेले आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये या सर्व पदाचा गट क चे सर्व पद आहेत. ठीक आहे, आपल्या अकॅडमीमध्ये गट क संदर्भात आपण सखोल मार्गदर्शन करतो, बॅच लॉन्च करतो, त्यामुळे आपण याचा समावेश केलेला आहे. गट ब चे पण पद आहेत. तर तसेच जे महत्वाचे पद आहेत गट ब चे ते पण आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये आरटीआय मध्ये जी माहिती मागवलेली आहे आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण सामान्य प्रशासन मुख्यालय येथे चोवीस सात दोन हजार चोवीस चा. ठीक आहे, तर माहितीच्या अधिकारामध्ये यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. दोन हजार पाच अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वर्ग गट ब आणि गट क रिक्त पदांचा सविस्तर माहिती तपशील दिलेला आहे. सहाशे एकूण किती सहाशे सत्तर पदे भरण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे आठ दिवसामध्ये जाहिरात येणार आहे. ठीक आहे, आरटीआय मध्ये आपण माहिती मागवलेली आहे. त्यानंतर पदे पाहणार आहोत आपण. एकूण संवर्गाचे नाव दिलेले आहे त्यांनी, सहाय्यक आयुक्त चोवीस पदे आहेत. त्यानंतर महापालिका उपसचिव आहे, विधी अधिकारी, समाज विकास अधिकारी, माहिती जनसंपर्क अधिकारी आहे, मुख्य सुरक्षा अधिकारी, उच्च श्रेणी लघुलेखक मराठी आणि इंग्रजी टायपिंग साठी. ठीक आहे, लेखा अधिकारी आहे. त्यानंतर उप अभियंता आहे, स्थापत्य, विद्युत यांत्रिकी, नगर रचनाकार, सहाय्यक नगर रचनाकार, उपमुख्य अधीक्षक शिक्षणा संदर्भात आहेत, प्रशासकीय सेवे संदर्भात ज्या आहेत महत्वाच्या, यामध्ये आपल्याकरिता वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक ही पदे महत्वाची आहेत. त्यानंतर सुरक्षा अधिकारी, सहाय्यक सुरक्षा अधिकारी, त्यानंतर महत्वाचं म्हणजे तांत्रिक सेवा, टेक्निकल ज्या पोस्ट आहेत त्याकरिता प्रयोगशाळा सहाय्यक आहे, वीज तंत्री, तार तंत्री वायरमन यांचे पद भरली जाणार आहेत. त्यानंतर उद्यान सेवामध्ये उद्यान अधीक्षक आहे, उद्यान निरीक्षक, आरोग्य सेवेसंदर्भात आपण पाहणार आहोत फिजिओथेरपिस्ट आहे, औषध निर्माता, त्यानंतर स्टाफ नर्स ही पण पदे भरली जाणार आहे, तुम्ही पाहू शकता. स्टाफ नर्स जे आहेत वन फिफ्टी. त्यानंतर auxiliary nurse midwife A N M, A N M आणि जी एन एम याच्या पण त्रेपन्न पदे आहेत. त्यानंतर नेत्र चिकित्सक सहाय्यक, क्ष किरण, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी तीस पदे भरली जाणार आहेत. Health visitor and leprosy technician त्यांचे पण पद भरली जाणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकरिता स्वच्छता अधिकारी असेल, स्वच्छता निरीक्षक, पर्यवेक्षक, वरिष्ठ क्षयरोग प्रयोगशाळा पर्यवेक्षक, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक, डाटा एंट्री ऑपरेटर टीबी यांचे पण पद भरली जाणार आहेत. महत्वाचं म्हणजे स्वच्छता निरीक्षक, एएनएम, जीएनएम आपल्या करिता, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आहे, ती लिपिक टंकलेखक या सर्व पदाचे पदाची जाहिरात येणार आहे. ठीक आहे, आठ दिवसामध्ये. याकरिता जे आपण पात्रता पाहिलेली आहे, पात्रता पाहूया. वरिष्ठ लिपिक करिता ग्रॅज्युएशन कंप्लीट असणार आहे, लिपिक टंकलेखक मराठी किंवा इंग्रजी इंग्लिश टायपिंग असणे गरजेचं आहे. थर्टी फोर्टी त्या दोन्हीपैकी एक. स्टाफ नर्स संदर्भात त्यांचा एक कोर्स आहे, एएनएम जीएनएम चा पण, स्वच्छता निरीक्षकचा पण एक कोर्स जो कोर्स आहे त्याकरिता ते विद्यार्थी क्वालिफाय असणार आहे फॉर्म भरण्याकरिता. तर सर्व विद्यार्थ्यांनी तयारीला लागायचं आहे. जाहिरात आठ दिवसामध्ये येणार आहे. ठीक आहे, आरटीआय मध्ये आपण तसं माहिती मागवलेली आहे. तसे आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये जे महत्वाचे यामध्ये जे सब्जेक्ट आहे, टेक्निकल सब्जेक्ट तर असणारच आहे, वेगवेगळे स्टाफ नर्स संदर्भात किंवा एएनएम जीएनएम चा असेल, स्वच्छता निरीक्षक याकरिता आपण जे कॉमन सब्जेक्ट आहेत यामध्ये कोणत्या विषयाचा समावेश असणार आहे, मराठी, इंग्रजी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेवरती जास्त भर असतो आयबीपीएस किंवा टीसीएस चा. त्यानंतर सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान या विषयामध्ये चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, राज्यघटना, थोडेफार याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, जीएस किंवा आपण त्याला जीके असे म्हणतो. बाकी टेक्निकल प्रत्येक याच्यानुसार विषय असणार आहेत त्या त्यानुसार. लिपिकरिता सरळ सेवा भरतीचे जे चार सब्जेक्ट आहे सांगितले त्याप्रमाणे त्याचे पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहेत. दोनशे मार्काकरिता शंभर प्रश्न, दोनशे गुण, एका प्रश्नाला दोन गुण असणार आहेत, निगेटिव्ह सिस्टीम असणार नाहीये. ठीक आहे, नेमकं आता यांनी हे जाहीर केलं नाही टीसीएस घेणार आहे का आयबीपीएस, तर आपण ती पण माहिती मागवलेली आरटीआय टाकलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला उत्तर मिळेल परत एकदा व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भात माहिती देणार आहे. ज्या महत्वाच्या बॅच आहेत यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, बालमानसशास्त्र विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. पेपर फर्स्ट आणि सेकंड एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा याकरिता ह्या ज्या सर्व बॅचेस आहेत यावरती आज आणि उद्या दोन दिवसाकरिता जी ऑफर ठेवण्यात आली आहे पन्नास टक्के ऑफर आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्ही एक वर्षाची व्हॅलिडिटी मिळवू शकता. ठीक आहे, सेम वैशिष्ट्ये आहेत. तसंच मुंबई मनपा बॅच यामध्ये अठराशे सेहेचाळीस पदाकरिता लिपिक पदाची जी जाहिरात निघालेली आहे याकरिता पण आपल्याला ऑफर देण्यात आलेली आहे. पंधराशे रुपयामध्ये सहा महिने व्हॅलिडिटी असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तसेच महत्वाच्या बॅच जे आहे स्टाफ नर्स संदर्भात डीएमआर डीएमईआर किंवा मनपामध्ये स्टाफ नर्स संदर्भात जी मोठी पदभरती निघाले निघणार आहे मनपामध्ये, कल्याण असो, कल्याण डोंबिवली, नाशिक, ठाणे, अमरावती सगळ्या जाहिराती येणार आहे. यामध्ये ऑनलाईन कोर्स आहे, तांत्रिक विषयासह सर्व विषय सखोलपणे शिकवले जाणार आहेत. ठीक आहे. आणि दुसरी अन्न औषध प्रशासन विभागामध्ये लिपिक या पदाची जी जाहिरात येणार आहे चारशे आठ पदाकरिता, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता, याचे पण जे कॉमन सब्जेक्ट आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता, हे सर्व आपल्याला पंधराशे रुपयामध्ये बॅच परचेस करता येणार आहे. ठीक आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आता इथून पुढे सर्व महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत. यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका, जळगाव मनपा आहे, लेखा कोशागार विभागामध्ये किंवा नगर परिषद गट क आणि गट ड याचा पण आपण आरटीआय टाकलेले आहे. नेमके तीन हजार जागा आहेत, पण नेमकं कधी तुम्ही जाहिरात काढणार आहे त्याचा आपण अर्ज टाकलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे. आणि सर्वांनी परत एकदा अभ्यासाला जोरात जोमाने सुरुवात करायची आहे. आपल्याला या परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे, त्याकरिता बॅच जॉईन करायचे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक आहे, मोबाईल क्रमांक आहे, त्यावरती आपण संपर्क करू शकता. ओके, धन्यवाद सर्वांचे.